नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची पदभरतीची जाहिराती आता सुरुवात झालेली आहेत. मित्रांनो, बरेच दिवस झालेले आहेत, येत आहेत जाहिराती, काहीच्या लास्ट डेट पण आलेले आहेत. एक वेळेस तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट पाहू शकता, अंगणवाडी सेविकेची आहे. मित्रांनो, मी जवळपास सर्व जिल्ह्याच्या जाहिराती टाकलेल्या आहेत, एक वेळेस जाऊन भेट द्या आणि आपल्या जिल्ह्यातील असेल तर लगेच अप्लाय करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, ही जाहिरात आलेली आहे. कार्यालय एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प लातूर ग्रामीण विभागाच्या अंतर्गतची ही पदभरती आहे. मित्रांनो, लातूर ग्रामीणची आहे. तर पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. पत्ता कोणता आहे? पंचायत समिती तळमजला लातूर अशा पद्धतीची ही टॅगलाईन आहे. तर पुढे काय आहे मित्रांनो पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शका शकता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प लातूर ग्रामीण जिल्हा लातूर या प्रकल्प कार्य कार्यक्षेत्रातील खालील नमूद केलेल्या दोन अंगणवाडी सेविका व सत्तावीस अंगणवाडी मदतनीस या मानधनी तत्वावर पदा पदासाठी एकत्रित मानधन तत्वावर महिला व बालविकास सेवा प्र विभाग शासन क्रमांक दिलेला आहे. या ठिकाणी दिनांक दोन दोन हजार तेवीस शासनाचा जो निर्णय दिलेला आहे तेवीसमध्ये, हे शासनाच्या निर्णयानुसार सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता दोन अंगणवाडी सेविका आणि सत्तावीस अंगणवाडी मदतनीसची पदभरती आहे मित्रांनो. तर पुढे काय दिलेलं आहे या ठिकाणी भरण्याचे सांगण्यात आहे. सरळ सरळ निवडीबाबतची नियुक्ती दिलेली आहे, बाय नॉमिनेशनच्या याच्यात दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता, इथे काय दिलेले आहे बघा, अंगणवाडी सेविका रिक्त पदाची माहिती खालीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी गावाचे नाव आहेत, अंगणवाडी केंद्र आहे, भरायची पदक रिक्त पदं कोणती आहेत आणि इथं शेरा दिलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, एक एक आपल्याला माहिती करून घ्यायची आहे. गावाचं नाव आहे दगडवाडी आहे मित्रांनो, लातूर जिल्ह्यातली. तर या ठिकाणी अंगणवाडी केंद्र पण दगडवाडीच आहे. या ठिकाणी अंगणवाडी सेविका हे पद रिक्त आहे, ते पद भरायचं आहे. त्यानंतर त्यानंतर कोणतं आहे मित्रांनो, रजनापूर आहे. रजनापूरमध्ये एक अंगणवाडी सेविका चं पद रिक्त आहे. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस रिक्त पदाची माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे. ही होती अंगणवाडी सेविकेची होती मित्रांनो या ठिकाणची माहिती. आता खालील माहिती कोणती आहे तर अंगणवाडी मदतनीसची आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, पुढे पाहूया अजून काय आहे ते. या ठिकाणी इथे गावाचे नाव दिलेले आहेत. गंगापूर आहे, गंगापूर सहा अंगणवाडी केंद्राचं केंद्र क्रमांक आहे. त्या ठिकाणी अंगणवाडी मदतनीसची जागा आहे. वासनगाव म्हणून आहे, तिथं वासनगावामधला पण एक आहे मित्रांनो अंगणवाडी मदतनीसची. नंतर अंकोली आहे, तिथे पण आहे मित्रांनो. त्यानंतर बारा नंबर पट्टी श्यामनगर आहे, त्या ठिकाणी पण एक जागा अंगणवाडी मदतनीसची आहे. त्यानंतर सिकंदरापूर आहे, त्या ठिकाणी पण आहे. साखरा म्हणून आहे, त्या ठिकाणी पण आहे. मांजरी आहे, त्या ठिकाणी पण आहे. हर हरंगुळ खू आहे, त्या ठिकाणी पण आहे. मुरुड अकोला आहे, त्या ठिकाणी पण आहे. हरंगळ हरंगुळ आहे, हरंगुळ बुद्रुक आहे त्या ठिकाणी पण आहे. हरंगुळ बुद्रुक दिलेलं आहे त्या ठिकाणीच आहे. हरंगुळ बुद्रुक जे आहे त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण अंगणवाडीचे हे आहेत केंद्र क्रमांक आहेत तिथं वेगळे आहेत मित्रांनो. तीन दहा अकरा दहा अकरा अशा पद्धतीचे हरंगुळ बुद्रुक या ठिकाणचे अंगणवाडी केंद्र क्रमांक आहेत, त्या ठिकाणी ही जागा सुटलेल्या आहेत. त्यानंतर वरवंटी आहे, वरवंटी तांडा म्हणून आहे, त्या ठिकाणी अंगणवाडी मदतनीसचं पद रिक्त आहे. हे जे दोन आहे मित्रांनो हे अंगणवाडी केंद्र क्रमांक आहे त्या ठिकाणचा. चिकलठाणा म्हणून आहे, चिकलठाण्याला पण एक अंगणवाडी मदतनीस आहे. त्यानंतर महाराणा प्रताप नगर आहे, त्या ठिकाणी पण एक आहे. महाराणा प्रताप नवीन आहे वस्ती, त्या ठिकाणी पण एक अंगणवाडी मदतनीस म्हणून पदभरती आहे. त्यानंतर सोनवती आहे, सोनवतीमध्ये पण अंगणवाडी मदत मदतनीस आहे. नंतर नांदगाव, नांदगाव दोन ठिकाणचे आहे मित्रांनो, त्या ठिकाणी केंद्र क्रमांक आलेख दिलेला आहे, वेगवेगळा आहे अंगणवाडी केंद्र क्रमांक त्या ठिकाणचे आहे. नंतर मळवटी आहे, मळवटी ठिकाणी पण आहे. नंतर उमरगा आहे, उमरगा पाटी या ठिकाणी अंगणवाडी मदतनीसची पद रिक्त आहे. त्यानंतर सकल सलगरा सलगराबू आहे म्हणून तिथं पण आहे. हे बोकना बोकनगाव आहे त्या ठिकाणी आहे. कातपूर आहे त्या ठिकाणी आहे. बाबळगाव आहे त्या ठिकाणी पण आहे. त्यानंतर सिरसी आहे आणि कन्ना आहे. हे जे पाच दोन पाच असतील मित्रांनो हे अंगणवाडी केंद्र क्रमांक आहेत त्या ठिकाणचे. मी परत परत तेच तेच सांगतोय कारण तुमच्याच्यानं चुका होऊ नये, तुम्ही लवकरात लवकर जाऊन फॉर्म सबमिट करावा. तर मित्रांनो पुढे काय दिलेले आहेत या ठिकाणी माहिती पाहू शकता तुम्ही. अर्जदारासाठी मार्गदर्शक सूचना आणि नियमाच्या जे अटी आहेत ते खालीलप्रमाणे सांगण्यात आलेले आहेत. काय आहेत अटी आणि त्यांचे नियम आपण पाहूयात मित्रांनो. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. शैक्षणिक पात्रतेसाठी किती अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल तर त्यांना बारावी उत्तीर्ण हवी आहे. महाराष्ट्र शासनाचा राज्याचा जो तत्सम सक्षम ते शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र असतं ते असावं तुमच्याकडे असं सांगण्यात आलेलं आहे. किंवा तुमच्याकडे पदवी असेल, पदव्युत्तर असेल, डी एड बी एड असेल, M S C I T झालेली असेल, या व्यतिरिक्त अतिरिक्त तुमच्याकडे जे काही शिक्षण असेल त्याच्यानुसार तुम्हाला काय गुण देण्यात येणार आहेत मित्रांनो. आणि गुणदान कशा पद्धतीचं होतं याचं पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. एकदा आपण तुम्ही त्या अंगणवाडी सेविकाचे जे आपल्या याच्या प्लेलिस्ट बनवलेली आहे चॅनलवरती, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन भेट देऊ शकता. तर मित्रांनो वास्तवाचं ठिकाण सांगितलेलं आहे. या ठिकाणी स्थानिक रहिवाशाची अट काय आहे सांगितलेली आहे. स्थानिक रहिवासी असणे अंगणवाडी सेविका मदतनीस या पदावर फक्त गावातील ग्रामपंचायत ग्रामपंचायत नव्हे तर महसूल गाव वाडी वस्ती पाडे या क्षेत्रातील रहिवासी यांना स्थानिक समजण्यात येईल. यासाठी रहिवासी असेल याबाबत विहित नमुन्यातील सोय घोषणापत्र सोबत स्थानिक रहिवासीचा पुरावा, मतदान असेल, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा लाईट बिल असेल, हे तुम्हाला त्या तुमच्या अर्जासोबत जोडायचं आहे. किंवा तहसीलदारानं तुम्हाला दिलेलं एज अँड डोमेसाईल असतं ते असेल तरी तुमच्याकडे जमतं. त्यानंतर वयाची अट काय सांगितलेली आहे मित्रांनो. वयाची अट आहे कमाल अठरा ते पस्तीस वर्ष आहे आणि जर विधवा असेल, महिला विधवा असेल तर तिच्यासाठी चाळीस वर्षाची वयोमर्यादा आहे. त्यानंतर हे वयोमर्यादा तुमच्यासाठी काय म्हणजे त्यांना प्रूफ म्हणून काय तर शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असावं किंवा तुमच्याकडे किंवा बोर्डाचं प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखल्याची सत्यप्रत तुम्हाला आवश्यक आहे तुमच्याकडे, त्यासाठी तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे. आणि तुमचं वयाची गणना जर करायची असेल तर अंतिम गणना तुम्ही दिनांक जे काही अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकासाठी दिनांकापासून ती गणना केली जाते. आणि लहान कुटुंबाचं प्रतिज्ञा प्रतिज्ञापत्रात सा काय सांगितले आहे तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराला किती मित्रांनो, अर्जदार वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या लहान कुटुंबाची अट लागू राहील. लहान कुटुंब याचा अर्थ असा आहे की उमेदवाराला जास्तीत जास्त किती दोन अपत्य ह्यात असावी, त्यापेक्षा जास्त नसावी असं उमेदवारांना सांगण्यात आलं. उमेदवारांना दोनपेक्षा जास्त ह्यात अपत्य दत्तक दिलेले अपत्य असं नसावीत. म्हणजे तुम्ही एखाद्याला दत्तक जरी दिलं असेल ते अपत्य पण तुमचं ग्राह्य धरलं जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला दोनच अपत्य असावं अशा पद्धतीने त्याने सांगितलेलं आहे. तिसरं अपत्य असेल तर तुमची सेवा ही समाप्त करण्यात येईल. त्यानंतर भाषेचे ज्ञान सांगितलेलं आहे या ठिकाणी. भाषेच्या ज्ञानामध्ये काय सांगितलेलं आहे तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अर्ज सादर करणाऱ्या अर्जदारांना मराठी भाषेचे ज्ञान बंधनकारक राहील. याकरिता इयत्ता दहावीमध्ये किंवा बारावीची काय असेल पदवी असेल, डी एड बी एड असेल, शासनाच्या निर्णयातील समाविष्ट अ मध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता किमान एक अर्हतामध्ये मराठी विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ज्या अंगणवाडीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले ही मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा म्हणजे इतर भाषा जे बोलणारे असतील, उदाहरणार्थ बंजारा असेल, उर्दू असेल, हिंदी असेल, माडिया असेल, गोंड असेल, कोकणी असेल, पावरी असेल, कन्नड असेल, कोरगू असेल, तेलुगू असेल, भिल भिल्लोरी असेल इत्यादीपैकी जी काही भाषा बोलणारी आहेत त्या पण भाषेचं तुम्हाला काय म्हणलेलं आहे, इत्यादीपैकी एक भाषा बोलणारी असतील तर तेथील सेविका मदतनीस पदासाठी सदर भाषेचे ज्ञान लिहिता वाचता व येणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला या भाषेपैकी जरी तिथं त्या वस्तीमध्ये तुमचे ह्या या प्रमाणात जर जास्त मुलं असतील ही भाषा बोलणारे तर तुम्हाला यापैकी एखादी भाषा तुम्हाला आली पाहिजे आणि ती लिहिता वाचता पण आलेली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, विधवा आणि विधवा जे आहेत उमेदवार त्यांच्यासाठी ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगरपरिषद असेल, नगरपंचायत किंवा सक्षम प्राधिकाऱ्याने यांच्याकडे पतीचे जे मृत्यूचं प्रमाणपत्र असतं ते सोय घोषणापत्र तुम्हाला त्या अर्जासोबत जोडणं बंधनकारक आहे. आणि जर उमेदवार अनाथ असेल त्या अनाथासाठी पण तशाच पद्धतीचं आहे. काय सांगितलेलं आहे, सक्षम प्राधिकारी उपविभागीय उपायुक्त महिला व बालविकास यांचे अनाथ प्रमाणपत्र अर्जासोबत तुम्हाला जोडावे लागणार आहे. त्यानंतर मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी पण तसाच प्रमाणे तुम्हाला जात प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. तर जात प्रमाणपत्र मिळण्याकरता तहसील कार्यालयात अर्ज अर्जदाराने केलेली पावती ग्राह्य धरली जाणार नाही. जर तुमच्याकडे पावती असेल त्या जातीची म्हणजे फॉर्म जातीचं सर्टिफिकेट काढायचं काढताना तुमच्याकडे जर पावती अवेलेबल असेल तर ती पावती ग्राह्य धरले जाणार नाही. तर इथे या ठिकाणी इथे पाहू शकता कोणत्या कास्टसाठी लागतं सर्टिफिकेट, ते अनुसूचित जाती असेल म्हणजे एस सी एस टी असेल, ओ बी सी असेल, एन टीचे सर्व प्रवर्ग असतील, N T A B C D किंवा इतर मागास प्रवर्ग असेल. आता अनुभवामध्ये काय सांगितलेलं आहे? अनुभवामध्ये शासकीय यंत्रणा अंगणवाडी सेविका असतील, मिनी अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस म्हणून किमान किती दोन वर्षाचा अनुभव असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याने म्हणजेच बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. मान्यताप्राप्त खाजगी किंवा स्वयंसेवी संस्था किंवा विना अनुदानित कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. उमेदवारांनी याबाबत कोणतेही युक्तिवाद केल्यास मान्य केला जाणार नाही. अर्ज भरण्याचा अंतिम मुदती नंतर कोणतेही कागदपत्र स्वीकारले जाणार नाही. तर मित्रांनो, जेव्हा जोपर्यंत तारीख आहे तोपर्यंत तुमचे सर्व डॉक्युमेंट जोडून तुम्ही अर्जासोबत देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही कोणते शैक्षणिक कागदपत्र जोडतो म्हटलं तरी फायदा होणार नाही, कारण ते ग्राह्य धरले जाणार नाहीत. आता बदली संदर्भात काय सांगितलेलं आहे? अंगणवाडी कर्मचारी एक पदी असल्याने तसेच ती स्थानिक रहिवासी असावी या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा विचारात घेता कर्मचाऱ्यांना बदलीची कोणतीही बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. त्यानंतर अर्जाच्या नावात बदल जर झाला असेल तर काय सांगितलं? अर्जाच्या नावात बदल झाल्यास दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याचे सोय घोषणापत्र अथवा पुरावा सादर करायचा आहे. मग अर्जासोबत एकाच गावात सेविका व मदतनीस अशी दोन्ही पदे भरायची असल्यास सदर दोन्ही पदासाठी स्वतंत्र अर्ज करावे लागेल तुम्हाला. जर दोन पदं भरत असतील त्या गावातले अंगणवाडी सेविका असेल, अंगणवाडी मदतनीस असेल तर तुम्ही दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकता दोन्ही पदासाठी. तर तर तुम्हाला फक्त स्वातंत्र्य अर्ज करायचे, दोन वेगवेगळे अर्ज. त्यानंतर अर्ज अर्जासोबत तुम्हाला कोणते प्रमाणपत्र जोडायचे आहेत? तर उमेदवारांना जन्मतारखेचा पुरावा असेल, बारावीचा असेल, शैक्षणिक तुमच्याजवळ प्रमाणपत्र ते जोडायचं आहे. मागासवर्गीय असल्यास त्याचा जातीचं स्वतःच्या नावाचं जे काही जातीचं प्रमाणपत्र असेल, कास्टचं, ते जोडायचं आहे. त्यानंतर बारावीचे जे बारावीपेक्षा जे उच्च शिक्षण तुमचं झालेलं आहे, उदाहरणार्थ पदवी असेल, पदव्युत्तर असेल, D Ed B T D Ed B Ed असेल, M S C I T असेल किंवा इतर कुठलंही शिक्षण असेल तुमचं ते जोडायचं आहे. जे अनुभव असेल किंवा विधवा असेल, अनाथ असेल त्याचा स त्यासाठी जे सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे, ज्या अधिकाऱ्याने दिलेलं आहे ते. आता या टीपमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे? गावाचे नाव, पता पदाचे नाव नमूद केलेले नसणे, अर्ज अपूर्ण, अर्जामध्ये खाडाखोड केलेल्या विहित ठिकाणी स्वाक्षरी नसेल, तसेच अर्जासोबत आवश्यक त्या प्रमाणपत्राचा सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेल्या प्रती नसणे इत्यादी कारणामुळे अर्ज अपात्र ठरवण्यात येतील व त्याबाबत उमेदवारास स्वातंत्र्य कळवण्यात येणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेले आहे की तुम्ही फॉर्म भरताना फॉर्म व्यवस्थित भरा, खाडाखोड करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी अजून सांगण्यात आलेलं आहे की तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील त्याच्यावर साक्षांकित करून आणा एखाद्या प्राधिकाऱ्याकडून. तर पुढं काय सांगण्यात आले, निवड क्षमता निवड कार्यपद्धती आहे. या ठिकाणी शासनाच्या निर्णयानुसार उमेदवारांना अर्जासोबत सदर के सादर केलेल्या कागदपत्रावर इयत्ता बारावी असेल, पदवी असेल, डी एड बी एड काही जे असेल त्यानुसार तुम्हाला गुणक्रमांकानुसार पात्र उमेदवाराची गावातील रिक्त पदाच्या संख्येनुसार निवड केली जाणार आहे. आणि तुम्हाला तुम्ही या ठिकाणी अजून काय सांगण्यात आलेलं आहे पहा इथे, टपाल, ईमेल प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार करता फक्त सक्षम कार्यालयात सादर केलेल्या अर्जाचा विचार केला जाईल. ज्यांनी जे पत्ता दिलेला आहे त्याच त्याच ठिकाणी तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार आहे. दुसरीकडे तुम्ही पाठवला तर तो ग्राह्य धरला जाणार नाही. त्यानंतर या ठिकाणी या पदाकरिता लेखी अथवा मुलाखत नाही आहे, म्हणजे लेखी परीक्षा पण नाही आणि मुलाखत पण नाही या ठिकाणी. तर अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्र शासन निर्णयात नमूद केल्यानुसार उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. विहित मुदतीनंतर म्हणजे जे काही मुदतीनंतर प्राप्त होतील तक्रारी त्यानंतर ती यादी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. उदाहरणार्थ आता अंतिम यादी प्रसिद्ध झाल्याच्यानंतर काही तक्रार असतील ते तक्रार केल्याच्यानंतर त्यांची शहानिशा करून एक अंतिम यादी त्यांनी प्रसिद्ध करतील त्यांच्या नोटीस बोर्डावरती. त्यानंतर अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी अजून काय सांगितले, सतत जर गैरहजर राहत असेल तर नियुक्ती रद्द करण्यात येईल आणि अंगणवाडीचे जे काही गुणक्रमांक असतील, अंगणवाडी मदतनीस असेल ती निवड झालेल्या उमेदवाराची नेमणूक अंगणवाडी केंद्रावर विहित मुदतीत हजर राहावे लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर पुढे काय आहे, त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीच्या वेळी मूळ मूळ कागदपत्रे सादर करायचे आहेत, अन्यथा निवड काय अपात्र घोषित करण्यात येणार आहे. त्यानंतर एखाद्या उमेदवाराला त्याच्या निवडीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणला तर त्या निवडीतून त्याला प्रक्रियेतून बाद केला जाणार आहे. जर त्या प्रक भर पदभरतीमध्ये काही जर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर. मानधनासंदर्भात काय सांगण्यात आलेलं आहे, तर अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, मानधनी स्वरूपाचे पद असून या पदाकरता मानधन इत्यादीबाबत शासनाने निर्मित निर्गमित केलेल्या जे काही शासन निर्णय असतील, ध्येय असतील, धोरणे असतील ते लागू आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. आणि सेवा समाप्तीबाबतची अट काय सांगण्यात आलेले आहे, जे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असेल त्यांना साठ वर्षाची दिलेले आहे किंवा ज्यांनी शा शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास असं झालं जाणवलं त्यांना तर ते सेवा समाप्त करू शकतात. त्यानंतर कागदपत्र पडताळणी संदर्भात काय सांगण्यात आलेलं आहे या ठिकाणी, शासनाच्या निर्णयानुसार उमेदवारांना निवड होई निवड होईल त्या उमेदवाराने अर्जासोबत केलेल्या कागदपत्राच्या मूळ प्रतीसह उमेदवारांनी हजर राह करून घेण्यासाठी पडताळणी तपासणी केली जाईल. या प्रकरणी कोणत्याही प्रकारची शंका असेल असे प्रकरण संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दे दिले जाईल व निवड झालेली खोटे प्रमाणपत्र सादर केलेल्या त्याची काय केले जाईल, निवड रद्द केली जाईल जर खोटे प्रमाणपत्र सादर केले तर. त्यानंतर पत्रव्यवहार दिलेला आहे. भरती प्रक्रियेसंदर्भात अर्जदारास कोणत्याही प पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातीमधील अटी व शर्तीच्या असून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर लावण्यात येतील. त्यामुळे तुम्हाला कुठलाही पत्रव्यवहार केला जाणार नाही त्या भरतीसंदर्भात. त्यामुळे अर्जाचा कालावधी काय आहे मित्रांनो, शेवटचा कालावधी बघा या ठिकाणी सांगितलेला आहे बावीस दोन दोन हजार या ठिकाणी काय सांगण्यात आलं आहे, अकरा दोन दोन हजार पंचवीसपासून ही डेट सुरू झालेली आहे, तर पंचवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत ही लास्ट डेट आहे. तर सकाळी किती दहा ते पाच वेळेत पाच वाजेपर्यंत तुम्ही सुट्टीचे दिवस वगळता हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यामुळे पंचवीस तारीख आहे, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर पुढे काय आहे अजून महत्त्वाची सूचना काय दिलेली आहे, तर भरती प्रक्रियेतील शासन निर्णय तरतुदीनुसार अन्वये राबवण्यात येत असून निवड व नियुक्ती गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याचं ठिकाण आणि पत्ता दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही अर्ज पा पाठवू शकता. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प ग्रामीण लातूर, लातूर जिल्हा लातूर पत्ता दिलेला आहे. पंचायत समिती वेळ मजला या ठिकाणी दिलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही पिनकोड पण दिलेला आहे. या ठिकाणी ते व्यवस्थित टाकून तुम्ही फॉर्म पाठवू शकता. त्यानंतर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you मित्रांनो.